नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा सॉरी बाबा असं म्हणून सीमा माफी मागते सा बाबांची आणि मग सगळे सीमाकडे बघत राहतात. सीमा परत म्हणते पुढे की परवा दिवशी रागाच्या भरात मी तुम्हाला खूप काही बोलून गेले त्या दिवशी, त्यासाठी सॉरी असं म्हणून सांगते. अगदी देखला देवा दंडवत का असेना, पण तसं तिनं सॉरी म्हटलेलं आहे, त्यामुळे सगळेच आता तिच्याकडे शॉक शॉक होऊन बघत राहत आहेत, कारण सीमाने एकदम येऊन सगळ्यांच्या समोर सॉरी म्हणणं कोणाच्याही धनीमनी नसताना तिने सॉरी म्हटलेलं आहे. आणि मग ती काय करते, आपली तिथनं बॅग घेते, एकदा आईंकडे वगैरे बघते आणि मग आतमध्ये सरळ आपल्या रूममध्ये तरा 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 अशा निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर समीर ना आईकडे बघून कसा बघतो, बोलतो, आई काय होतं, हे कसं झालं आणि कधी झालं? तर आई म्हणतात, हे बघ मी म्हटलं होतं ना मी जाऊन तिच्याशी बोलून म्हणून गेले आणि बोलले असं आई सांगतात. तर समीर बघत राहतो आईकडे आणि मग समीर पुढे म्हणतो की आई तू ग्रेट आहेस गं असं म्हणून, आणि हे बघ ही घरी यायला तयार झाली असं विचारतो समीर. आणि मग आई म्हणतात झाली खरी. तर समीर म्हणतो तू ना जादूगर आहेस माहिती असं विचार म्हणतात, तू होत्याचं नव्हतं आणि होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करू शकतेस. तर आई म्हणतात मी कसली जादूगार, हे बघ ती बघ खरी जादूगार आहे ना ती तुझी लेक आहे असं म्हणून म्हणतात. मग समीर म्हणतो म्हणजे? मग आई म्हणतात तिकडे बघ एकदा. तर बाब आजोबांच्या मांडीवर म्हणजेच बाबांच्या मांडीवर सानू बसलेले आणि ते छान वाटत होतं. तर आई पुढे म्हणतात हे बघ सानू आल्यावर आजोबांचा चेहरा बघ कसा खुलला आहे, अहो मी सुद्धा आली आहे म्हटलं असं आई म्हणतात बाबांना. तर बाबा म्हणतात हो लक्ष आहे ना माझं, हे बघ सीमाने आता माफी नाही का मागितली माझी असं पुढे आणि म्हणतात. तर आई मान डोलावतात आणि म्हणतात मागायलाच हवी होती असं म्हणून. स्वीटी त्या सगळ्यांकडे प्रेमाने बघते. तर आई म्हणतात मी फक्त तिला समजावून सांगितलं, तिची चूक तिलाच कळली बाबांना असं सांगतात. मग बाबा पण लगेच गप्प बसतात आणि म्हणतात तिला तिची चूक कळली असं विचारतात. तर आई म्हणतात हो तुम्ही पण आता सगळं विसरून जा बरं असं म्हणून. आणि मग बाबा लगेच हो असं म्हणून सांगतात. आणि मग समीर म्हणतो ए सानू चला आता खेळूया तू मी आजोबा. आणि मग सानू म्हणते आजी. मग समीर म्हणतो हा आजीसुद्धा आणि स्वीटी काकू, मग स्वीटी काकू पण. असं सगळ्यांचं आता छान सानूबरोबर वेळ घालवत आहेत, सानूबरोबर खेळणार आहेत. तर प्रेक्षकांना फायनली सीमा आलेली आहे घरात. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो सीमा इथे सानूला झोपवते आणि समीर सीमाकडे बघत राहिलाय. सीमा आता झोपायला जाणार तोपर्यंत समीर तिच्या आडवा येतो आणि तिला thank you असं म्हणतो. Thank you तू परत आलीस असं म्हणतो बरं का तो. आणि बाबा बघितलं ना किती खुश होते ते, काय सानूला बघितलं ना की मग त्यांना खूप बरं वाटतं अगं असं समीर बोलतो. आणि म्हणतो बरं सानू ती पण बघ किती खुश होती, बाबाने छान गोष्ट ऐकवली आणि मग सानू झोपली आहे. तरी पण सीमाचं आपलं पालुपत की खरं तर मी येणार नव्हते पण आईंनी खूप रिक्वेस्ट केली म्हणून मी आले. तर सीमा लगेच सीमाला समीर म्हणतो आई ग्रेटच आहे बघ ना आता एवढी सगळी महाप्रसादाची गडबड होती, त्यामध्ये तिनं महाप्रसादासाठीचं जे काही स्वतःचं कर्तव्य होतं ते पार पाडलं, श्रेय घेण्यासाठी ती थांबली नाही आणि ती थेट लगेच तुझ्याकडे आली, कुणासाठी, फक्त माझ्यासाठी असं समीर म्हणतो. सीमा विचारते समीरला की तू पुढे त्या चायनीजच्या गाडीवरती काम नाही करणार आहेस? तर समीर म्हणतो नाही करणार आहे सीमा.
बरं ऐक ना गं सीमा असं म्हणतो. आणि ते पैसे कुठे आहेत असं विचारतो. आता सीमा बघा शॉक झाली एकदम पैशाचा विषय आल्यावर. सीमा विचारते कुठले पैसे? तर समीर म्हणतो अगं ते बोरथळच्या घराचे आलेले पैसे कुठे आहेत असं विचारतो. आणि मग सीमा म्हणते का म्हणजे असं म्हणजे त्याचं काय? तर समीर विचारतो आहेत ना पैसे की इन्व्हेस्ट केलेस तू कशामध्ये असं विचारतोय तो. तर सीमा म्हणते नाही म्हणजे का, पण तू असं एकदम पैशांबद्दल का विचारतोय? सीमा धड त्याला उत्तर पण देत नाही बघा, पैसे आईकडे आहेत किंवा काय येते. तर समीर म्हणतो की मी सहजच विचारलं, ॲक्च्युली काय झालं आहे. तोपर्यंत सीमा म्हणते ऐक ना, सानू झोपली आहे ना आता, आपल्या आवाजाने ती जागी व्हायची आणि मी सुद्धा खूप दमली आहे, आपण उद्या बोलूया असं विचारते ती. आणि मग डायरेक्ट ना गुड नाईट म्हणते ती त्याला आणि ती झोपायला जाते. खरं तर तिला पैशांचा विषय टाळायचा असतो म्हणून तिने हे सगळं केलं आहे. आता समीरला पैसे कशासाठी पाहिजेत हे समीर सांगेल का सीमाला, आणि त्याच्यानंतर सीमाची रिॲक्शन काय असेल हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. सीमाने विषय टाळत जाय डायरेक्ट झोपायला बेडवर गेली आणि मग तिच्या मनात विचार चालला ह्याने आज असे अचानक पैशांचा विषय कसा काय काढला असं तिच्या डोक्यात येतं आहे आता. आणि ती त्याच्या मनात नक्की आहे तरी काय असं म्हणत समीरकडे बघते. तर समीर आपला निवांत सानू शेजारी झोपलेला आहे. काय असेल समीरच्या मनात, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे आता आई आणि बाबा दोघंजणं वॉक घेऊन आलेत. आई म्हणतात बाप रे काय ऊन वाढलं हो बाहेर, बघवतही नाही ना बाहेर. बाबा म्हणतात शुभा तुला सांगतो हा उन्हाळा सहन करायचा असतो ना तर ते आंबे असतो म्हणून, नाहीतर बाकी काही गरज नाही. आई म्हणतात अहो यंदाचं माझं पन्ह करायचं राहिलंच आहे अजून. आणि बाबा म्हणतात एकदा केलंस की सानूला परत परत लागेल हां. तर आई म्हणतात सानूचं निमित्त करू नका, तुम्ही काय कमी आहात का, असं त्या दोघांचं बोलणं चाललं आहे. तोपर्यंत आता तिकडे स्वीटी आली आहे. स्वीटी येऊन ना दोघांना चहा देते. तर अरे वा चहा तयार असं बाबा म्हणतात. आईला पण चहा देते स्वीटी मस्त असं. आणि मग पन्ह मिळेल तेव्हा मिळेल पण आयता असा हातात मिळालेला चहा अगदी गोड लागतो म्हणून स्वीटीचं कौतुक पण करतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो आई चहा पिऊन झाल्यानंतर आईचं लक्ष जातं ते म्हणजे स्वीटीच्या हाताकडे. आणि जी काही स्वीटीच्या हाताला काल जखम झालेली आहे ती आईंना आज दिसते. त्या म्हणतात स्वीटी काय गं हाताला काय झालं तुझ्या असं म्हणून विचारतात. बघू इकडे असं म्हणून बोट हात पण घेतात. तर स्वीटी लगेच म्हणते की आई कुछ नाही, वो कल कल कार के दरवाजे में हात फस गया असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर अशी कशी गं तू असं आई म्हणतात दुखते का खूप, काही औषध लावलेस का तुला, त्याला बघितलेस का तू, दा म्हणजे दाखव इकडे. तर स्वीटी म्हणते नाही आई कुछ नाही. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो आता मकरंद पण तिथे आलाय बरं का. मकरंद येऊन म्हणतो मी सुद्धा तेच म्हटलं तिला, हो ना स्वीटी असं म्हणून. आणि आता मकरंदने बघा कसा बाजू उलटवले. तर लगेच स्वीटी तर हो हो म्हणते, हो आई म्हणून. मकरंदसुद्धा हेच म्हणत होता असं म्हणून. तर आई ना मकरंदकडे शॉकून बघतायत बरं का. मकरंद म्हणतो आई तिला मी कालच म्हटलं की आता आईकडून तुला बोलणं ऐकल्याशिवाय कायच खरं नाही तुझं असं मी तिला सांगत होतो.
नाहीतर आपलं सा सगळं भलतीकडे लक्ष असतं, मग लागणार नाही तर काय होणार, म्हणजे असं तो एकदम तिला काळजी नाही बोलतोय असं दाखवतोय. तर बाबा म्हणतात सीमा खूप गरम होतोय, मी नंतर घेतो चहा असं म्हणून ना बाबा आतमध्ये जातात. आणि बघा प्रेक्षकांनो, आई आणि मकरंद आहेत तिथे. मकरंद विचारतो आईला, हे आता असंच असणार आहे का, हे असेच मला टाळून जाणार आहेत का? तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते मकरंद, आणि मग मकरंद म्हणतो कळू दे ना मला पण, ही मी या घरात असताना हे असे सगळे जाणार असतील माझ्याशी न बोलता निघून, तर मलाही ठरवावं लागेल असं तो म्हणतो. तर आई उठून म्हणतात मकरंद तू जे काही वागलायस ना त्याच्यानंतर यांनी तुझ्याशी कसं वागावं अशी तुझी अपेक्षा आहे असं विचारतात बरं का. आणि मग मकरंदला आई पुढे म्हणतात आता ते काही ते बोलले नाही तुला, पण बाब लगेच मकरंद म्हणतो हो पण निघून तर गेलेच ना. तर आई म्हणतात तुला जर एवढा त्रास होतोय ना तू बोल की त्यांच्याशी. तर मकरंद म्हणतो नाही, त्यांना जर का गरज नसेल तर मलाही सुद्धा गरज नाही त्यांच्याशी बोलायची, तसंही मला आता ऑफिसला जायला उशीर होतोय, येतो मी असं म्हणून तो तिकडनं निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. आणि आई मात्र त्याच्याकडे असं बघतच राहतात म्हणजे निराशेनं. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. तोपर्यंत प्रेक्षकांनो तिकडे अनिकेत रावांनी एंट्री घेतली. आई म्हणतात गुड मॉर्निंग अनिकेत राव. आणि मग अनिकेत म्हणतो बरं आज काही डबा वगैरे नाही आहे का असं विचारतो तो. सॉरी म्हणजे कसं आहे, नसेल झाला तर I will manage असं म्हणतो. आई म्हणतात अरे असं कसं होईल, सगळं झालं आहे फक्त डबा भरायचा राहिला आहे आणि नाश्ता केल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही आहे मी असं म्हणतात. तर सगळे आता आतमध्ये गेलेत आणि आत या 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 असं म्हणून आई स स्वीटी आणि अनिकेत तिघं पण आतमध्ये गेलेत. आणि आत गेल्यानंतर बघा आई म्हणतात तिकडे अगं स्वीटी मी पटकन आवरून येते, तोपर्यंत तू टोमॅटो ऑमलेट टाकशील का, सगळं भिजवून ठेवलं असं आई सांगतात. तर स्वीटी हो म्हणते. तर इकडे प्रेक्षकांना बघूया समीर आणि सीमा चालत चालत. सीमा विचारते समीरला काय रे तू आज मला सोडायला वगैरे आलास असं म्हणून. तर समीर म्हणतो येऊ नको का? तर सीमा म्हणते नाही रे विचारलं मी फक्त तुला. तर समीर म्हणतो कसं आहे म्हणजे विषय जरा अर्धवट राहिला ना तो कालचा, म्हणजे बोरतळच्या घराचा. तर सीमा विचारते कुठला? तर समीर म्हणतो बोरतळच्या घराचे वीस लाख रुपये कुठे आहेत? तर सीमा म्हणते समीर अरे काय चाललंय तुझं कालपासून, कुठे आहेत पैसे, का सतत पैसे पैशांचा विषय घेऊन बसलायस तू? तर समीर म्हणतो विषय महत्त्वाचा आहे तो, कारण नारडाला साठ लाख रुपये द्यायचे आहेत. तर सीमा म्हणते मग त्याच्याशी आपला काय संबंध आहे असं विचारते त्याला. तर समीर म्हणतो संबंध आहे आपला, असं म्हणूच कसं शकतेस तू, आपल्याकडे जे काही वीस लाख रुपये आहेत ते जर का आपण आता दिले त्याला तर सोपं होईल ना असं म्हणून तो म्हणतो. आईच्या खांद्यावरचं ओझं जरा कमी होईल, बोरथळच्या घराचे चा उरलेले चाळीस लाख जे काही आहे ते आपण देऊन टाकूया. तर सीमा लगेच विचारते आणि आपले पंधरा लाख रुपये त्याचं काय, तुझे बाबा ते कधी पु देणार आहेत आपल्याला परत असं विचारते. तर समीर म्हणतो आपले कुठले पंधरा लाख रुपये? तर सीमा म्हणते अरे समीर असं काय करतोस तू, विसरलास का तू, बाबांच्या मित्रांनी आपल्याकडून खाल्लेले पंधरा लाख रुपये ते कधी फिटणार आहेत असं ती विचारते आणि डोळे विळे मोठे करते. तर समीर म्हणतो ते गेले पैसे.
तर समीर परत म्हणतो, सीमा ते पंधरा लाख रुपये वेगळे आणि हे ज्या वीस लाखाबद्दल मी बोलतोय ते वीस लाख रुपये वेगळे असं तो सांगतो. हे वीस लाख रुपये आपण परत करायला हवे. तर सीमा विचारते का पैसे हे पैसे असतात, आपले पंधरा लाख रुपये गेले, आपल्याला वीस लाख रुपये मिळाले, माझ्या लेखी तो विषय तेव्हाच संपलाय, आता कोणी कोणाला पैसे द्यायची काही गरज नाही आहे. तर समीर म्हणतो हे कुठल्या शाळेतलं गणित आहे तुझं? तर समीर सीमा म्हणते ऐक ना समीर, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, हे सगळं बोलत बसायला अजिबात वेळ नाही आहे. म्हणतो तिला लगेच कालही हेच केलंस आणि आजही हेच केलंस. तर सीमा म्हणते तूच वेळ चुकीची निवडतोस, त्याला तरी मी काय करू समीर? तर समीर म्हणतो मान्य आहे मला की वेळ चुकीची आहे, पण विषय आजही अर्धवटच राहिला आहे असं म्हणतो. तर सीमा तिकडनं निघून जाते. तर प्रेक्षकांना ऑफिसमध्ये बघूया मकरंदचं आणि घमंडेंचं काय चाललंय. मकरंदला घमंडे विचारतो, सर सर तुम्ही बो कॉन्फरन्स रूममध्ये काय बोलवलं होतं? मकरंद म्हणतो जरा बोलायचं आहे तुमच्याशी. घमंडे आपल्या कांदिवलीच्या साईडच्या फाईलमध्ये मला जरा प्रॉब्लेम दिसतोय. तर घमंडे म्हणतात प्रॉब्लेम दिसतोय, कसं शक्य आहे मकरंद सर, तो प्रोजेक्ट स्वतः मी हँडल करतोय. तर मकरंद विचारतो हो का, मग यातले नंबर्स तुम्ही चेक केले नाहीत का? असं आता मकरंद विचारतो फाईल हातामध्ये घेऊन. तर घमंडे विचारतात कुठले नंबर? तर मकरंद म्हणतो मला सांगा घमंडे, सगळा माल आपल्या कांदिवलीच्या सेट साईटवर पोचला आहे का? त्यातलं सगळं पेमेंट आपण वेंडर्सना केलं आहे का? तर घमंडे म्हणतो हो केलं आहे, मग काय प्रॉब्लेम आहे? तर मकरंद म्हणतो तोच प्रॉब्लेम आहे घमंडे, आपल्याला दाखवलेली बिलं आणि आपल्यापर्यंत आलेला माल यात खूप मोठी तफावत आहे. प्रेक्षकांना आता स्वीटी इकडे येऊन म्हणते अनिकेत जिजाजी हे घ्या तुमचा टिफिन, आणि आई म्हणतात हे घ्या तुमच्यासाठी गरमागरम टोमॅटो ऑमलेट. तर अनिकेत आता कमाल असं म्हणतो आणि म्हणतो बरं आई तुम्हाला आता मला लवकरात लवकर मोठा डबा द्यावा लागणार आहे बरं का. तर इकडे त्याच्यानंतर स्वीटी म्हणते म्हणजे? तर आई विचारतात का तुम्हाला डबा कमी पडतोय का? तर अनिकेत म्हणतो का म्हणजे कधी कधी पडतो कमी. तर आई म्हणतात अहो सांगायचं नाही का हो? तर अनिकेत म्हणतो अहो तसं नाही, तुमचा दोष नाही आहे त्यामध्ये, हा पण तुमच्या हातच्या चवीचा दोष आहे बरं का त्यात. असं तर अनिकेत सांगतो बरं का, दोष म्हणजे दोष नाही आहे, म्हणजे तुमच्या हाताला एवढी भारी चव आहे ना की आजकाल ऑफिसमध्ये ना माझ्याच डब्याची चर्चा असते. जो तो येतो आणि विचारतो आज काय डब्यात, आज काय डब्यात खायला, असं म्हणतो. तर आई म्हणतात म्हणजे मला कळलं नाही तुम्हाला काय म्हणायचं ते. तर अनिकेत म्हणतो अहो म्हणजे तुमच्या डब्यामुळे ना म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये ना कधी नव्हे तो मी एवढा पॉप्युलर झालो आहे काय सांगू असं विचार म्हणतो. आणि जो येतो ना तो खातो ना तो तृप्त होऊन जातो. माझ्या टेबलावर यायला ना अशी चढाओढ चालू असते, म्हणजे मला काय शेअरिंगचे ऑफर काय येतात, चहा काय पाजतात, कॉफी काय पाजतात. अहो मी तुम्हाला सांगतो माझ्या कामामुळे नाही पण तुमच्या जेवणामुळे ना नक्की मला प्रमोशन मिळेल आई. तर आई इकडे हसायला लागतात तर म्हणतात काहीतरी काय अहो, मला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. तर त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो काय म्हणाला तुम्ही हरभरा? तर त्या हरभऱ्याची तुम्ही काहीतरी हरभऱ्यावरनं आठवलं, तुम्ही त्या काळ्या वाटाण्याची काहीतरी उसळ केली होतीत ना, तर ती एकदम सगळ्यांना आवडली.
आत्ता पण पाणी सुटले काळ्या वाटाण्याच्या उसळीचं नाव घेऊन. आणि आई तो काळ्या वाटाण्याच्या उसळीचा डब्बा फक्त ना चोरीला जायचा बाकी होता. तर आई इकडे हसायला लागतात. तर स्वीटी विचारते खरंच? आणि मग आई म्हणतात तू काय ऐकतेस का त्यांचं, त्यांना सवयच आहे माझ्या डब्याचं किंवा माझ्या जेवणाचं कौतुक करायची. तर अनिकेत म्हणतो आता कसं पटवून देऊ तुम्हाला? तर स्वीटी म्हणते मी सांगितलं तेव्हा आईना पटलं नाही, आता बघा आपके सामने हे जिता जाता एक्झाम्पल. तर त्याच्यानंतर शमिका पण येते तिथे आणि काय चाललंयस मावशी, कसलं एक्झाम्पल आणि कोणी सेट केलं आहे? तर हेच की नेहमीप्रमाणे अनिकेतराव माझ्या स्वयंपाकाचं कौतुक करतायत असं इकडे आई म्हणतात. तर स्वीटी म्हणते मी सांगते तुम्हाला, मी त्या दिवशी तुम्हाला ती आयडिया दिली होती ना, मग त्याच्यानंतर वो वो क्लाउड किचनवाला काय असं इकडे अनिकेत पण म्हणतो. आणि मग मावशी सुपर्ब आयडिया आहे आणि ती तुझी फ्रेंड म्हणाली होती ना शियावाला मावशी, तर ते सुमन मावशी म्हणायचं ग तिला असं म्हणून आई ओरडतात. तर शमिका म्हणते हा तेच, ते आपण म्हणाले होते ना तुला की तू आणि समीर दादा मिळून हॉटेल ओपन करा, तर let's do दिस. तर आई म्हणतात काय let's do दिस, काय let's do दिस. तर त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो काय वाईट आहे, म्हणजे एकाच घरात समीर दादासारखा प्रोफेशनल शेफ आणि तुमच्यासारखा एक्सपिरियन्स मास्टर शेफ असताना आपण आता म्हणजे काय क किचन काढलं तर कल्ला होईल कल्ला असं तो म्हणतो, पण मार्केटमध्ये ना असा धिंगाणा घालूया आपण. तर आई म्हणतात नको अनिकेतराव, तुम्ही यांना आणखीन प्रोत्साहन देऊ नका हो, तर आता तुम्ही जाल निघून आणि ह्या दोघी माझ्या डोक्यावर बसतील असं आई म्हणतात. तर अनिकेत म्हणतो अहो पण त्यात माझा पण फायदा आहेच ना. तर तो कसा जिजू असं शमिका विचारते. तर अनिकेत म्हणतो तो कसा म्हणजे यांच्या क्लाउड किचनमधून जर यांचे डबे गेले तर म्हणजे मला माझा डबा खाता येईल. तर समीर आता तिथे इकडनं आणि स अनिकेत म्हणतो समीरला बघून शंभर वर्ष आयुष्य आहे. तर समीर विचारतो कसली चर्चा चालली आहे? तर अनिकेत म्हणतो चर्चा तुमच्या आणि आईंच्या रेस्टॉरंट असं म्हणून सांगतो. तर समीर बघायला लागेल बघा. तर प्रेक्षकांना इकडे ऑफिसमध्ये ना घमंडे विचारतो परत एकदा कमी माल दिसतोय. अहो मटेरियल वापरलं असेल मकरंद सर, अहो किती विचार करताय तुम्ही, आता ती बिल्डिंग चालू आहे ना तर तिथे मटेरियल लागतं, म्हणजे मटेरियल संपताना बिल्डिंग मोठी होते काय. तर मकरंद एकदम चिडतो आणि घमंडेला म्हणतो इथे मूर्ख आहे असं मी असं लिहिलं आहे का तिथे? आणि मग त्याच्यानंतर घमंडे नाही म्हणतो. तर मकरंद म्हणतो ते तर मला काहीच कळत नाही असं लिहिलं आहे का? तर घमंडे म्हणतो नाही तुम्हाला कळत असेल तर तुम्ही जास्त शिकलेले आहात सर, पण इथे जास्त अनुभव मला आहे असं घमंडे म्हणतो बरं का, म्हणजे कळालं ना तुम्हाला? तर मकरंद म्हणतो हो कळालं मला, चांगलं आहे, कामाचा अनुभव खूप आहे ना तुम्हाला घमंडे. मग घमंडे इकडे बघा, इथे सगळं काय आहे, या सगळ्या साईटवरच्या सुपरवायझरची लिस्ट हे आहे, हेच आहेत ना सुपरवायझर, म्हणजे यात स्पष्ट दिसतंय या सुपरवायझरने लिहिले तर जे माल आला तेव्हाच तो कमी होता असं म्हणून. आणि मकरंद आता घमंडेला धारेवर धरलं आहे. तर घमंडे म्हणतो अच्छा बघू, अरे हो की, तर एवढंच नाही हे बघा असं म्हणून मकरंद पुढे दाखवतो, हे बघा इथे हे काय आहे, इथे हे लिहिलं, इथे लिहिलं आहे, तिथे किती रेट्स लावलेत त्याने आपल्याला, एवढे नेहमीपेक्षा डबल रेट्स आहेत. तर घमंडे पण म्हणतात अरे हो की. तर मकरंद म्हणतो आपले वेंडर्स तेच आहेत आणि म्हणजे आपण दरवेळी त्यांच्याकडून घेतो तरीसुद्धा मार्केटपेक्षा त्यांनी डबल रेट लावलेत का? तर घमंडे परत तेच वाक्य म्हणतात जास्त रेट्स लावलेत.
तर मकरंद विचारतो का म्हणून. तर घमंडे आता काय करतात बघा प्रेक्षकांनो, कारण मकरंद म्हणतो ते काहीतरी झोल आहे ह्याच्यामध्ये. तर घमंडे म्हणतात ते सगळं बघतो मी, पण तुम्ही ना जरा मला ऑफिस नंतर भेटा. तर मकरंद विचारतो का ऑफिस नंतर का? तर घमंडे म्हणतो काही कामं नाही ऑफिसच्या वेळेनंतरच करायची असतात आणि कळेल सर तुम्हाला हळूहळू असं म्हणून ना घमंडे तिकडनं त्यांचं जे काही सा मकरंदचं सामान असतो हे घ्या म्हणून आणि मग तिकडनं निघून जातो. आता बघूया घमंडे काय करणार आहेत ते. तर प्रेक्षकांना अजून इकडे आता क्लाउड किचनची चर्चा जोरात चालू आहे. तर इकडे समीर म्हणतो काय अनिकेत राव मस्करी वगैरे करताय का तुम्ही? तर अनिकेत म्हणतो मस्करी आणि मी काय बोलताय तुम्ही समीर दादा, मी तर म्हटलं की स्वीटी बोलते त्याला फक्त सपोर्ट करत होतो. तर लगेच समीर विचारतो काय रे स्वीटी? तर आई पण म्हणतात काय बघ तूच सांग आता समीर यांना, ह्या सगळ्यांनी मिळून ना माझं डोकं उठवलेलं आहे. तर स्वीटी म्हणते समीर दादा आप ही बताइए आयडिया बुरी आहे क्या? तर समीर म्हणतो नाही आयडिया चांगलीच आहे, खूप चांगलीच असेल आयडिया, पण रेस्टॉरंट काढायचं म्हटलं की इन्व्हेस्टमेंट लागेल ना का असं विचारतो तो. आणि मग सगळे त्याच्याकडे बघत राहतात आणि काही कोटी वगैरे नाही पण लाखांमध्ये तरी लागेलच ना. तर स्वीटी म्हणते अरे समीर दादा तुम्ही आधी ऐका, तर मी म्हणतच नाही आहे की आपल्याला रेस्टॉरंट काढायचं आहे, म्हणजे मी आपलं क्लाउड किचनबद्दल बोलते आहे. तर स्वीटी म्हणते कल आप दोनों ने ये वही तो किया और आप दोनों को पता भी नहीं चला, शंभर लोकांसाठी आप दोनों ने मिलकर महाप्रसाद बनाया. आणि मग शमिका म्हणते मी पण. तर लगेच इकडे स्वीटी म्हणते हा आप तीनों ने मिलकर बनाया आणि याच ठिकाणी याच जागेत तुम्ही इतका टेस्टी आणि इन टाईममध्ये तुम्ही प्रसाद बनवलात हो ना शमू. तर त्याच्यानंतर शमिका पण म्हणते मावशी त्या शिरावरती लोकं पण एकदम खुश झाली होती माहिती आहे का, मला तर असं वाटत होतं की एकदा सोडून चार चार वेळा परत येतील खायला, एवढा त्यांना शिरा आवडला होता. आणि मग स्वीटी म्हणते हे बघा समीर दादा प्लीज प्लीज आप एक बार इसके बारे में सोच लीजिए असं म्हणते ती. आणि प्रेक्षकांना इकडे समीर खरंच विचार करतोय. तर आई पण म्हणतात स्वीटी तू अगदीच म्हणतेस ते काही चुकीचं नाही आहे. तर स्वीटी लगेच म्हणते पटलं ना तुम्हाला आई? तर स्वीटी लग स्वीटीला लगेच आई म्हणतात हे बघ मी एकटी नाही काय करणार, समीर असेल सोबत तर चालेल. तर लगेच शमिका आता समीरच्या जवळ जाते आणि म्हणते समीर दादा प्लीज प्लीज हो म्हण ना तू असं म्हणून. री म्हणते हो ना तू. तर लगेच अनिकेत म्हणतो हो, आणि ही आणि आयडिया आहे ना ती नक्की वर्क होईल असं अनिकेत म्हणतो. म्हणजे कशी बघा देवळात कशी भक्तांची लाईन लागते तेव्हा आपण रस्त्यावरती रांग लावू रांग. तर लगेच स्वीटी म्हणते करेक्ट आहे, हो म्हणा ना दादा असं म्हणते ती. तर आहे अशी घाई करू नका एकदम असं लगेच समीरला आई म्हणतात समीर तू शांत डोक्याने विचार कर, हवं तर सीमाशी बोलून घे. तर लगेच समीर म्हणतो नाही म्हणजे सीमाशी बोलणार नाही आहे मी, निर्णय तिला ती सांगणार आहे, मी तिला विचारायची गरज नाही असं तो म्हणतो, मी सांगेन तिला, हे मात्र मला आवडलं बरं का. तर आई म्हणतात लगेच बरं म्हणजे कसं आहे तुम्ही सगळे जर असे एवढे जर सिरियसली असाल तर मला जरा एकदा ह्यांच्याशी बोलावं लागेल. आणि आता बाबांशी बोलायला आई आलेले आहेत, बघूया आता बाबा काय म्हणतात आईला. आई लगेच येतात आणि म्हणतात अहो मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी. तर बाबा म्हणतात बोल ना. आई विचारतात बाबांना तुम्हाला मी मागे म्हटलं होतं आठवतंय का की बोरतळचं घर जर का परत जम मिळवायचं असेल तर थोडेफार पैसे आपल्याला जमवावे लागतील. ते मुलं असं म्हणतायत की आपलं काय ते काय बरं ते हां क्लाउड किचन सुरू करूया असं मुलांची इच्छा आहे. म्हणजे काही नाही हो, केटरिंगचा व्यवसाय करायचा इथूनच घरातून. काय वाटतं तुम्हाला? तर बाबा एकदम म्हणतात, हे बघ शुभा, म्हणजे हे ऐकलंय मी मागे सगळं. तर आई म्हणतात, ही स्वीटी तर इतके हात धुवून मागे लागले ना माझ्या, तर मला सोडतच नाही आणि आता सवरही म्हणतोय करूया म्हणून, तुम्हाला काय वाटतं? तर बाबा लगेच एकदम म्हणतात, मला मला काय वाटणार असं ते विचारतात बरं का. तुला जे वाटतंय ते तू कर. तर आई म्हणतात, असं कसं म्हणताय तुम्ही, तुमच्या संमतीशिवाय कसं शक्य आहे, सांगा ना, आपण करून बघूया का प्रयत्न? तर बाबा विचारतात, आपण आणि यात मी काय करणार आहे शुभा, असं बाबांचं विचारतात. मला ना स्वयंपाकातलं काय कळतं ना व्यवसायातलं काय कळतं, आणि मग माझा काय उपयोग आहे तुला? तर आई म्हणतात, आजवर जे काही केलं ते तुमच्या साथीनेच केलं आहे असं म्हणतात, आणि आता तुमच्याशिवाय कसं शक्य आहे असं विचारतात बरं का बाबांना. आणि लगेच बाबा असे इमोशनल झालेत आणि त्याच्यानंतर बाबा म्हणतात, तू काहीही म्हण सीमा, पण काही झालं तरी मला माहिती आहे मी काय आहे ते, मी साधा नोकरदार माणूस आहे अगं असं म्हणतात. आयुष्यभर एका कंपनीत नोकरी केली, खरडे घाशी खिडकी फुगून फुगून किती फुगणार आहे शुभा, अगं नोकरी सोडून काही जमलेलं नाही आहे मला असं बाबांचं म्हणणं चाललं आहे. साधं रिटायर होऊन गावी जायचं स्वप्नसुद्धा मी पुरं करू शकलो नाही, व्यवसाय काय यशस्वी होण्याची फार लांबची गोष्ट आहे. तर आईची मान खाली जाते बरं का बाबांनी असं एकदम बोलल्यामुळे. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो काय होईल, बाबा तयार होतील का या सगळ्याला? बाबा उद्याच्या भागात म्हणतायत की मला जे आतून वाटतंय ते मी तुला सांगितलं, आपण या या विषयावर नको बोलूया, गेल्या काही दिवसात जे काही घडलंय त्यामुळे खूप खचून गेलोय. तर आई बाबांकडे काळजीने बघतायत नेमकं काय होणार, क्लाउड किचन सुरू होणार का आणि सीमा त्यामध्ये कसा अडथळा आणेल किंवा नेमकं काय घडेल हे बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.